श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी जी काही सेवा सांगणार आहे तर ती आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आहे, भवितव्यासाठी आहे, ते उच्च शिक्षित व्हावे यासाठी आहे. प्रत्येक आईला वाटते की आपला मुलगा त्याने छान शिक्षण घ्यावे, तो अभ्यासात हुशार असावा, त्याने खूप अभ्यास करावा किंवा पुढे जाऊन त्याचं करिअर वगैरे व्यवस्थित व्हावं, ही प्रत्येक आईची इच्छा असते. तर याचसाठी आज मी तुम्हाला एक खूप छान असा उपाय सांगणार आहे. पण त्याआधी पहिली गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना मोबाईल आणि टीव्हीपासून दूर ठेवायचं आहे. कारण आजकाल या कारणामुळे मुलं या दोन कारणांमुळे मुलं अभ्यासापासून दुरावत चाललेली आहे. म्हणून आपण जास्तीत म्हणजे कमीत कमी त्यांना देण्याचा प्रयत्न करायचा आहे मोबाईल आणि TV. त्यानंतर मुलांना सकाळी लवकर उठण्याची सवय लागली पाहिजे, कारण सुरुवातीपासून लहानपणीपासून जी सवय आहे तीच मुलांमध्ये मोठेपणीसुद्धा लागते. त्यामुळे लवकर उठण्याची त्यांना सवय असलीच पाहिजे. त्यानंतर आता उपाय जो सांगणार आहे तर तो खूप छान आणि प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. कारण या उपायाने नक्कीच तुमच्या मुलांच्या शिक्षणातील अडथळे, विघ्न, बाधा काही असतील तर त्या दूर होतील, ते लवकर चांगला अभ्यास करू लागतील. आता आपला जेव्हा सूर्य प्रभावी असतो तेव्हा आपण शिक्षणात किंवा जे स्पर्धा परीक्षा वगैरे देतात त्यांनासुद्धा हा उपाय खूप चांगला आहे. तर उपाय काय करायचा आहे तर मुलांना रोज सकाळी एक तांब्याभर तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन ते पाणी बाहेर जाऊन सूर्याला अर्पण करायचे आहे. तर हे पाणी अर्पण केल्याने आपला सूर्य हा प्रभावी होतो आणि तुमचा मुलांच्या शिक्षणामध्ये त्यांना मदतसुद्धा होते. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला आपल्या मुलासाठी अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. त्याचप्रमाणे जर मुलांच्या खरंच त्यांच्या भविष्यामध्ये खरंच खूप प्रगती व्हावी असे वाटत असेल तर तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय असा आहे, तुम्हाला तांब्यात पाणी घ्यायचे आहे आणि आपली करंगळी आणि अंगठा न बुडवता पहिले जे तीन बोटं आहेत ते तीन बोटं पाण्यात बुडवून तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे ओम गम गणपतये नमः ही माळसुद्धा एक करायची आहे. एक माळ ओम गम गणपतये नमः, एक माळ श्री स्वामी समर्थ, एकदा अथर्वशीर्ष हे सगळं आणि गणपती स्तोत्र हे सर्व पाण्यात 3 बोटं ठेवून असतानाच म्हणायचे आहे. आणि हे सगळे स्तोत्र मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला हे पाणी घरात तुमचे 1, 2 काय 2, 3 किती मुलं असतील त्यांना सगळ्यांना हे तीर्थ द्यायचे आहे. नक्कीच याचा खूप फायदा तुम्हाला होणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हे कधीपासून सुरुवात करायची आहे तर चतुर्थी असेल तर चतुर्थीपासून करू शकता किंवा काहीतरी शुभ दिवस, कुठल्याही शुभ दिवस बघून, गुरुवारी, सोमवारी असे शुभ दिवस बघून तुम्ही करू शकता. तर आणि जर ही सेवा मुलांनी करायची आहे, मुलांना जर शक्य होत नसेल, ते म्हणत नसतील किंवा ते लहान असतील तर म्हणता येणार नाही, तर अशा वेळेला आईने ही सेवा करायची आहे. नक्कीच तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. नक्की तुम्ही करून पहा. आणि ही सेवा किती दिवस करायची आहे तर तुम्ही संकल्प करून ही सेवा करायची आहे. तुम्ही 21 दिवस, 51 दिवस किंवा 41 दिवस या प्रकारे करू शकता. नक्की तुम्ही करून पहा, संकल्पयुक्त सेवा करा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. तुम्हाला पहिल्या 11 दिवसातच अनुभव जाणवायला लागेल. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला या अनुभवांनी काय फरक पडतोय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.